हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत ना? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी घराची थोडीशी साफसफाई केलेली आहे, तीच तुमच्याशी मी इथे शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रोजच्याप्रमाणे उठले आणि सगळ्यात अगोदर स्वतःचं आवरून घेतलं. माझं आवरेपर्यंत पाणी आलं. पाणी आलं, मग पाणी भरून घेतलं. आता घराची साफसफाई करायची म्हणल्यावर पाणी तर मला सगळ्यात अगोदर लागतं. मलाच काय, सगळ्याच महिलांना पाणी अगोदर लागतंच साफसफाई करायची म्हणल्यावर. आणि मग घेतली साफसफाई करायला. बाळाला इथे मी आंघोळ घालून मस्त झोपी घातलं. तो झोपी गेल्याशिवाय माझं काय आवरत नाही बाकीचं. आवरायचं म्हणजे टाईमच भेटत नाही आवरायला. तो असा सतत त्याच्याजवळ बसलेली पाहिजे मी, किंवा त्याला असं मांडीवर घेतलेलं आवडायला लागलं आहे आजकाल. त्यामुळे तो जागी असला की माझी कामं बंदच असतात सगळी. त्यामुळे त्याला अगोदर, सगळ्यात अगोदर झोपी घातलं आणि मग मी घेतली माझी कामे आवरायला. त्याचे कपाट आणि त्याच्या औषधाचे बॉटल, पावडरचे डब्बे, जे खेळणी होते ते सगळे आवरून घेतले अगोदर. अशा प्रकारे मी त्याचे कपडे लावले होते. सगळ्यात वरती स्वेटर, नंतर टोप्या आणि बारीक बारीक कपडे पण होते त्याचे, ते त्याला होत नव्हते, ते पण साईडला ठेवली आणि जे रोजचे वापरायचे आहेत ते ठेवले साईडला. आता आमच्या इथे काही मोठं कपाट नाही, हे आपलं मिशोवरून मी कपाट मागवलेलं आहे त्याच्या कपड्यांसाठी, त्यामध्येच त्याचे मी कपडे ठेवत असते. तर अशा प्रकारे त्याचं छान आवरून घेतलं. कसं घरात थोडंसं स्वच्छता असली का, स्वच्छता म्हणजे हेच कपडे वगैरे व्यवस्थित असले ठेवलेले की माणसाला जरा बरं पडतं. नाहीतर काय लहान लेकरांचं काय अगोदरच तर कपडे भेटत नाही आणि मग त्यातली त्यात कुठल्या कुठं असले की मग तर अजिबातच भेटत नाही. तर मग त्याचे कपडे मी असे एका सोयीनं ठेवले. पॅन्टी, छोट्या छोट्या पॅन्टी एकीकडे, शर्ट एकीकडे. मग कसं पटकन घेता येतं आणि पटकन घालता येतं बेबीला. तर अशा प्रकारे आवरून घेतलं त्याचं आणि गेले किचनमध्ये. किचनमध्ये गेले तर रॅक काढला अगोदर साफसफाई करायला. मग वरचे दोन कप्पे जे होते ते आवरलेले होते. रॅकवरली सगळी भांडी तर घासलेली होती मी. रोजचेच वापरायचे असतात भांडी, एवढे काय जास्त भांडे नाहीत माझ्याकडं. सगळे गावाकडं असल्यामुळे इथे कसं आम्ही नवीन आलोत ना राहायला, 2-4च महिने झालेत आम्हाला पुण्याला येऊन. तर मग रॅकवरली सगळी भांडी काढली, रॅक पुसला आणि मस्त कागद होते घरामध्ये तेच आथरले. कागद आथरले रॅकवर की कसं डाग वगैरे पडत नाहीत. मग सगळे स्वच्छ रॅक पुसून घेतला आणि भांडे लावून घेतले त्याच्यामध्ये थोडेफार जे होते काढलेले तेच. आणि मी इथे मिशोवरून भरण्या मागवल्या होत्या. त्याच भरण्या मला खूप दिवसापासून लावायच्या होत्या, पण टाईमच भेटत नव्हता.
फायनली आज वेळ काढला आणि केली थोडीशी घराची साफसफाई आणि तीच तुमच्याशी शेअर केली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला माझा नक्की सांगा कमेंट करून. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल, ऑफकोर्स नवीनच असाल कारण माझा चॅनलच नवीन आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.